भाऊ, मला एक तुम्हाला विचारायचं आहे की कोविडमध्ये तुम्ही तुमचं स्वतःचं यूट्यूब चॅनल सुरू केलं. तुम्ही आज असं सांगताय की अनेक अनेकांनी काही विशिष्ट पंथ पक्ष निवडले आणि ते त्यांची त्यांची भट्टी जमवत आहेत. पण डिजिटल मीडियाकडे तुम्ही वळला त्यावेळेला साधारण पंच्याहत्तरी तुमची पूर्ण झालेली होती आणि त्यानंतर तुम्ही एक वेगळा अध्याय लिहिलात. पण तुम्ही भाजपच्या वळचणीला जाऊन बसलात असं तुमचे व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांना वाटतं. मी अख्ख्या महाराष्ट्राला म्हणत नाही किंवा देशाला म्हणत नाही, अनेकांना वाटतं. तर हे आम्ही ज्या अत्यंत स्वाभिमानी आणि ताट कण्याच्या भाऊ तोरसेकरांना पाहिलंय, तर ते सुद्धा त्या हिंदुत्वाच्या एका प्रवाहामध्ये किंवा भाजप प्रणित प्रवाहामध्ये वाहत गेले असं समजायचं का?
बाकीचा सगळा मीडिया ज्या वेळेला जिहादी प्रवाहात वाहून गेला तेव्हा मुख्य प्रवाहाला वाचवण्याची जबाबदारी मी माझ्याकडे. मग तुमच्या लक्षात येईल की मुख्य प्रवाहाच्या विरुद्ध पोहणारा मी धाडसी आहे, बाकीचे गांडू आहेत. बरोबर आहे? बरोबर आहे की नाही सांग?
तुम्हाला खंत नाही वाटत?
हा, कसली खंत आहे?
खंत नाही वाटत?
मी हिंदू आहे, मला हिंदू असण्याची लाज नाही वाटत. याच्यात कसली खंत आहे? याच्यात कसली खंत आहे? तुम्ही कोणाकोणाचं समर्थन करताय? तुम्ही खालिद अख्तरचं काय तो त्याचं समर्थन करणार, भारत तेरे तुकडे हो ते स्वातंत्र्य आहे, आणि बटेंगे तो कटेंगे लगेच झालं. How can? मला हे नाही कळत. मी म्हणून सांगितलं मी पत्रकार आहे, बाकीचे पत्रकारच नाही आहेत. मी एक तुम्हाला उदाहरण देतो. मला सोलापूरला असाच गेल्या पाच वर्षापूर्वी गेलो होतो आणि तिथल्या पत्रकार संघाने मी अडकलो होतो काही कारणामुळे. तुम्हाला तुम्ही वार्तालाप आले, मग ती मुलं हाच प्रश्न मला विचारला की तुम्ही एवढे ज्येष्ठ असून प्रतिगामी कसं लिहिता वगैरे. तेव्हा यूट्यूब नव्हतं. मी त्यांना म्हटलं, बाळांनो तुम्ही लहान आहात, पण मी तुमच्याकडूनही शिकायला तयार आहे. मला पुरोगामी प्रतिगामी कळत. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो आणि तुम्ही मला सांगा युग पुरोगामी काय प्रतिगामी काय. म्हटलं बहात्तर दोन हजार बहात्तर एकोणीसशे बहात्तर डिसेंबरमध्ये मुंबईला नागपाडा महाराष्ट्र कॉलेज आहे, त्या महाराष्ट्र कॉलेजमध्ये All India Muslim Personal Law बोर्डाची परिषद होती. त्या परिषदेवर हमीद दलवाईने ट्रिपल तलाकच्या विरुद्ध मोर्चा काढला. मी त्या मोर्चात होतो. जगन्नाथ कोठेकर, कमलाकर सुभेदार हे माझे मित्र होते, हुसेन दलवाई होते, भालचंद्र मुणगेकर होते.
मग तेव्हा मी पुरोगामी होतो की प्रतिगामी होतो? म्हटलं आज मी ट्रिपल तलाकच्या विरुद्धच आहे. हुसेन दलवाई आणि भालचंद्र मुणगेकर ट्रिपल तलाकचं समर्थन करतात. मी म्हटलं पुरोगामी कोण आहे? ते तेव्हा पुरोगामी होते, आजही पुरोगामी आहेत, की मी तेव्हाही पुरोगामी होतो आणि आज प्रतिगामी आहे, तुम्ही ठरवा. तुम्ही म्हणाले आम्हाला यातलं काही माहीत नाही. म्हटलं एक्झॅक्टली, म्हणून तुम्ही बुद्धिमान आहात, कारण तुम्हाला कशातलंच काही कळत नाही. जे माझ्यावर हा आरोप करतात त्यांनी जावं. माझा ब्लॉग आहे दोन हजार चौदा पासून, दोन हजार चौदाला शिवसेना भाजप युती मोडली तेव्हापासून दीड वर्ष मी भाजपला उभा आडवं जोडले. ते ज्यांनी वाचलं नाही ते म्हणणार मी भाजपवाला आहे. त्याच्या खालच्या कॉमेंट वाचा, हा कसा शिवसैनिक आहे, ह्या त्याच्या खालच्या कॉमेंट आहेत. पण सांगितलं काय, तुम्ही वाचलं ऐकलं काही नाही आणि मला सगळं ज्ञान आहे. सगळ्या राहुल गांधींची पत्रकारांमध्ये इतकी संख्या वाढली आहे, त्यांनाच काँग्रेसच्या सगळ्यांना अध्यक्ष करावे. ज्याला कशातलं काही कळत नाही तो सगळ्यात मोठा विद्वान आहे. मला एक सांगा की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी एबीपीच्या काय त्या कट्ट्यावर कुमार केतकर आले होते. कुमार केतकरनी सांगितलं मोदी फार घाबरलेला आहे, तो निवडणुका घेणार आणि घेतल्या तरी तो प्रभूच रामचंद्र स्वर्गातून आल्यानंतर त्याला वाचवू शकणार नाही. एकोणीसच्या निवडणुका झाल्या, चोवीसच्या निवडणुका झाल्या, एका पत्रकाराने कुमार केतकरला हा प्रश्न विचारला का की या पुढच्या निवडणुका कशा झाल्या, कुठल्या काळात झाल्या, कशा झाल्या, मोदी बदलला का, हा विचारतात कुमार केतकरला प्रश्न. मग तो प्रश्न ज्यांना विचारता येत नाही त्या गांडूंनी भाऊ तोरसेकरला विचारायचं नाही. कळलं?